नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय S B P news. S B P news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आंबेगाव तालुक्यातील सत्ता ठरवणारा, राजकारणाची दिशा बदलणारा घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गट आज फक्त चर्चेत नाही, तर तो थेट राजकीय रणांगण बनला आहे. कारण यावेळी ही निवडणूक केवळ जिंकण्या हरण्याची नाही, तर महिला आरक्षणामुळे सगळी जुनी राजकीय गणित उद्ध्वस्त करणारी आहे. आणि म्हणूनच या गटात पाहायला मिळते दोन ताकदवान गटांची थेट अंगावर येणारी टक्कर. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते, माजी मंत्री आणि आंबेगाव तालुक्याचं राजकीय वजन मानले जाणारे दिलीप वळसे पाटील आणि त्यांच्याशी जोडलेलं नेतृत्व, ज्यांच्या बळावर या गटात वर्षानुवर्ष माजी सभापती कैलासबुवा काळे यांनी राजकीय पकड ठेवली होती, तर दुसरीकडे जुन्या राजकारणाला थेट आव्हान देत दिग्गजांच्या प्रभावालाही न जुमानता संपूर्ण समीकरण उलथून टाकणारे माजी जिल्हा परिषद सदस्य देविदास दरेकर. एकेकाळी शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून म्हणून ओळख असलेले कैलासबुवा काळे राष्ट्रवादीकडे गेले आणि इथेच पेटला तो असंतोष. निष्ठावंत शिवसैनिक दुखावले गेले, कार्यकर्ते नाराज झाले आणि त्या नाराजीची किंमत थेट त्यांच्या कारकिर्दीवर बसली. पण जिथे राष्ट्रवादीच्या दिग्गज नेतृत्वाचंही वजन होतं, तिथेही देविदास दरेकर उभे राहिले. मोठ्या नावांपुढे झुकले नाहीत, तर तळागाळातून ताकद उभी केली. कारण माजी मंत्री, सत्ता केंद्र, मोठे नेते यांच्या भोवती फिरणारं राजकारण न करता तालुक्यातील तळागाळात उतरून राजकारण केलं. ज्या कार्यकर्त्याला वर्षानुवर्ष कोणी विचारलं नाही, ज्याचा आवाज दिग्गजांपर्यंत पोहोचला नाही, त्याला दरेकरांनी ताकद दिली, ओळख दिली आणि नेतृत्व दिलं. गावागावात संघटन उभं केलं, कार्यकर्ता जागा झाला आणि त्याच ताकदीवर राष्ट्रवादीचे दिग्गज नेते आणि माजी मंत्री ताकद लावत असतानाही घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गट शिवसेनेकडे वळाला. मागील निवडणुकीत हा गट राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. स्वतः माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी संपूर्ण ताकद लावली होती, पण तळागाळातून उभ्या राहिलेल्या कार्यकर्त्याच्या बळावर देविदास दरेकरांनी त्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. त्यानंतर विकास झाला, रस्ते, पाणी, मूलभूत सुविधा, पण त्याहून महत्वाचं म्हणजे जनतेला वाटलं हा दिग्गजांचा नव्हे, हा आपला माणूस आहे. आणि मग राज्यात राजकीय भूकंप झाला, शिवसेनेत फूट पडली. या निर्णायक क्षणी देविदास दरेकरांनी घेतला ठाम, स्पष्ट आणि धाडसी निर्णय, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत सोबत जाण्याचा. हा पक्षबदल नव्हता, हा राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यालाही थेट दिलेला संदेश होता. सत्तावरून नाही, तळापासून उभी केली जाते.
मंचर नगरपंचायत निवडणुकीत शिंदे गटाचा नगराध्यक्ष निवडून आला. हा विजय योगायोग नव्हता, तो राष्ट्रवादीसाठी, त्यांच्या दिग्गज नेत्यांसाठी थेट राजकीय इशारा होता. आता चित्र आणखी बदललं आहे. महिला आरक्षणामुळे ही लढत नेत्यांची नाही तर दिग्गज विरुद्ध सर्वसामान्य अशी होताना दिसते. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की देविदास दरेकर यांच्या पत्नीला शिंदे गटाकडून उमेदवारी मिळणार, तर राष्ट्रवादीकडून म्हणजेच दिलीप वळसे पाटील यांचे निकटवर्तीय नवनाथ हुले यांच्या पत्नीचं नाव पुढे येत आहे. पण आज घोडेगाव गटात एकच आवाज आहे, दिग्गजांची नावं खूप पाहिली, आता काम करणारा उमेदवार हवा. आणि हाच आवाज या निवडणुकीचा कौल ठरू शकतो. आता प्रश्न हा उरतो, महिला आरक्षणाच्या या रणधुमाळीत राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांची ताकद भारी पडते की तळागाळातून उभी राहिलेली शक्ती इतिहास घडवते? हा येणारा काळच ठरवेल. तोपर्यंत पाहत रहा एसबीपी न्यूज.